श्रद्धा आणि अद्भुत रहस्यांच्या या मालिकेत मध्य प्रदेशातील पवित्र धाम जे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते आहे. हे केवळ एक मंदिर नाही, तर ओमच्या आकाराच्या पर्वतावर स्थित ते चमत्कारी ठिकाण आहे, जिथे अशी मान्यता आहे की दररोज रात्री साक्षात भगवान शिव माता पार्वतीसह विश्रांतीसाठी येतात. मंदिरातील चौसराच्या फाशाचे रहस्य आणि नर्मदा नदीने वेढलेले असल्यामुळे होणारी त्यांची अनोखी परिक्रमा, या सर्व गोष्टींमुळे हे धाम जगातील एकमेव ज्योतिर्लिंगासाठी एक खास ठरते. दिवाळीच्या पर्वानंतर ओंकारेश्वर आणि उज्जैनच्या महाकालेश्वरमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. या अद्भुत ज्योतिर्लिंगाचे सर्व रहस्य आणि त्याचे महत्त्व आमच्या या विशेष रिपोर्टमध्ये.
नर्मदा नदीच्या मध्यभागी ओमच्या आकाराच्या बेटावर स्थित ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग रहस्यांचे केंद्र आहे. सर्वात महत्त्वाचे रहस्य हे आहे की भगवान शिव तिन्ही लोकांचा प्रवास पूर्ण करून दररोज रात्री माता पार्वतीसह येथेच विश्राम करण्यासाठी येतात. मंदिराचे आणखी एक अनोखे रहस्य चौसरच्या खेळाशी जोडलेले आहे. रात्रीच्या वेळी शिव पार्वती चौसर खेळतात आणि त्याचे पुरावे म्हणून सकाळी मंदिराच्या गाभाऱ्यात फासे विखुरलेले आढळतात अशी मान्यता आहे. जगातील हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे ज्याची परिक्रमा केली जाते, कारण ते नर्मदा नदीने चारही बाजूंनी वेढलेले आहेत. धार्मिकदृष्ट्या ओंकारेश्वरमध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगासोबतच ममलेश्वर ज्योतिर्लिंग देखील स्थापित आहे आणि या दोघांना एकच ज्योतिर्लिंगाचा भाग मानले जाते. इतिहास आणि मान्यतानुसार राजा मांधाता यांच्या कठोर तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात येथे विराजमान झाले. येथे तेहतीस कोटी देवी देवता त्यांच्या परिवारासह निवास करतात असेही मानले जाते. ओंकारेश्वरचे दर्शन घेतल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीची तीर्थयात्रा अपूर्ण मानली जाते. भाविक येथे येऊन नर्मदा नदीत स्नान करतात आणि नौकाविहाराचा आनंदही घेतात. दिवाळीच्या पर्वानंतर ओंकारेश्वर आणि महाकालेश्वर उज्जैनमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे, जी या पवित्र धर्मावरील लोकांची अटूट श्रद्धा दर्शविते.